पेरणीसाठी अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उद्धव ठाकरे सेना सरसावली आहे. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शिवसेना ठाकरे गटांच्या वतीने शेतकऱ्यांना मोफत खत आणि बी बियाणे वाटप करण्यात आले. लोकसभा संघटक डॉक्टर मनोजराज भंडारी यांच्या पुढाकारातून हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. नांदेड उत्तरमधील 20 गावातील जवळपास 1000 शेतकऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते खते आणि बी बियाणाचे वाटप करण्यात आले. यावेळी दैनिक प्रजावाणीचे संपादक शंतनू डोईफोडे, विजय जोशी, पंढरीनाथ बोकारे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, जिल्हाप्रमुख बबन बारसे, बाळासाहेब पावडे, महेश खेडकर, गजानन देशमुख यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांकडून आयोजक डॉक्टर मनोजराज भंडारी यांच्या कार्याचे कौतुक केले.
अतिशय स्तुत्य आहे. गरजू शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे वाटप आणि त्या कार्यक्रमाला उदंड असा प्रतिसाद शेतकरी.
आदरणीय युवासेना प्रमुख आमचे आदित्यसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अल्पभूधारक शेतकऱ्यांना पेरणीच्या काळामध्ये त्यांना मदत हातभार म्हणून आम्ही खत आणि बी बियाणं वाटप करत आहोत. हे खरंच त्यांना आज गरजेची वेळ आहे. हे काळ अल्पभूधारक शेतकऱ्यांना खरंच फार अत्यंत गरजेची वेळ काळ आहे. त्या काळामध्ये आमच्यावरून आमच्या साहेबांनी सांगितलं की बाबा, हे काळ खरं शेतकऱ्यांचा काळ आहे, तुम्ही त्यांना काय हातभार लावू शकता तर बघा आणि हातभार लावा. आल्यानंतर आम्ही सगळे पदाधिकारी साहेब बसलो. आम्ही आमच्या ठिकाणी बसल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की की शेतकऱ्यांना आपण काय मदत करावी. पण निर्णय झाला की आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांना बी बियाणं आणि खतं वाटप करावं. या उद्देशानं आम्ही शेतकऱ्यांना आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि बी बियाणं आणि खतं वाटप करण्याचा कार्यक्रम आज झालेला आहे.
तर माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब CM असतेवेळेस अंगठा लावल्या लावल्या 2 लाखाची कर्जमाफी झाली होती आणि असाच त्या 80% समाजकारण हे उद्देश लक्षात ठेवूनच शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून माननीय आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने खतं आणि बियाचा कार्यक्रम वाटपाचा घेतलेला आहे.
डॉक्टर मनोजराजजी भंडारी, दत्ता पाटील कोकाटे आणि मी स्वतः आम्ही एकत्र येऊन शेतकऱ्यांना एक मदतीचा हात द्यावा या हेतूने आज आम्ही सर्व शेतकऱ्यांना बी बियाणे खताचे वाटप केलेले आहे. आणि दुसरा टप्पा जे आहे सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही दुसरा टप्पासुद्धा या ठिकाणी अवलंबणार आहोत. त्या ठिकाणीसुद्धा सर्व शिवसैनिकांना सोबत घेऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडणार आहोत.
बांधवांनी या ठिकाणी भोजनाची या ठिकाणी व्यवस्था आहे. मनोजराज भंडारी साहेब यांच्या वतीने आपणास विनंती आहे, कृपया.